हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. मी ना इकडे बाहेर आले होते, कारण मला थोडंसं काम होतं आणि त्यानंतर इकडे राणी पडली म्हणून इथेच आम्ही बसावं लागलं. आणि त्यानंतर ना आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, शॉपिंग करायची होती. पण ना शॉपिंग करायला आज मुलांमुळे ना पॉसिबल होत नाही. आमच्या दोघींना जायचं होतं, पण ना मुले माझ्या आमच्या पाठीपाठी लागतात, त्याच्यामुळे त्या गोष्टींना आम्हाला खरं तर ना त्यांना सोडून जायचं म्हटलं ना तरी पण ते घरामध्ये म्हणजे भांडण करतात आणि त्यांना घेऊन जायचं म्हटलं ना तरी पण खूप भांडण होतात. त्याच्यामुळे काय जातोय की नाही हे आम्हाला माहीत नाही आहे. पण ना इकडे आमचा किचन ओटा खूप छोटा आहे आणि किचनवरती ना असं सर्व खूप कंजेस्टेड वाटतं, पण ना ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. आणि त्यानंतर त्यांच्या हातची बिर्याणी आम्हा सर्वांना खूप जास्त आवडते आणि बिर्याणीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप छान लागते आणि टेस्टी पण लागते बरं का त्यांच्या हातची बिर्याणी. त्यानंतर इकडे भाजी बनवून घेतली होती. भाजी बघून त्याच्यावर तरी बघून तुम्हाला समजतच असेल की बिर्याणी कशी झालेली आहे. आणि इकडे ना माझा बाबू खेळून खेळून एवढा थकवा आला त्याला की तो पूर्ण असं घामाने भिजला. आणि इकडे ह्या दोघांची सायकलवर बसण्यासाठी मस्ती, कारण ना हे तर आमच्याकडे ना फक्त वर्षातनं एकदा किंवा दोनदाच येतात. मोस्ट ऑफ एकदाच यायला त्यांना जमतं, कधीतरी दोनदा येतात, नाहीतर त्यांना यायला जमत नाही. आणि इकडे बाबूला ना कीबोर्ड खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे ते कीबोर्ड घेऊन बसला होता. तो एकटाच खेळत बसतो, त्याला कोणाचीच गरज लागत नाही आहे. तर त्यांना गावच्या मुलांना ना असं घरामध्ये शहरात आल्यावर ना कोंडून ठेवल्यासारखं वाटतं बरं का. मी असं कम्पॅरिझन नाही करत आहे की कोणाला नावं पण ठेवत नाही आहे, पण ना कधी कधी त्यांना तसं जमत नाही आहे. आणि ह्या मुलांना ना गावाकडे खूप मोकळं वाटतं, आपल्या मुलांना दोन्हीकडे सवय लागून जाते.
नाही, पेन निघाले हाताने.
आणि त्यांना ना म्हणजे इथे घरामध्ये ना म्हणजे असं दमट वातावरणामध्ये मुलांना गावच्या असं जमत नाही आहे. म्हणजे दुसऱ्यांना म्हणण्यापेक्षा माझ्या दोन्ही भाच्यांना ना असं घरामध्ये कोंडून ठेवायला जास्त आवडत नाही, म्हणून त्यांना बाहेर फिरायला खूप जास्त आवडतं. आणि ते ना 2-3 दिवसाच्या वरती जास्त इकडे राहू शकत नाही शहरामध्ये, त्याच्यामुळे ते आले ना फक्त 4 ते 5 दिवसासाठी येतात, तरी पण त्याच्यामध्ये ते रडतात. हो, खरं तर ना आमची वहिनीच रडली होती एकदा की त्यांना इथे करमतच नव्हतं, कारण ना इकडे त्यांना दमट वातावरण आहे, त्याच्यामुळे तो बोलत होत्या की मला इथे राहावंसं वाटत नाही आणि करमत पण नाही. पण ना आपल्या आपल्या इकडे त्यांना पण आलं पाहिजे ना. त्या आल्यावर आम्ही फक्त त्यांना फिरवायचं काम नक्की करत असतो. जेवढं दाखवता येईल ना तेवढं दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत असते. त्यानंतर मी आमचं आवरून वगैरे झाल्यानंतर आज मार्केटला न जाता आम्ही ना मावशीकडेच आलो, कारण तिथून थोडं जवळ असल्यामुळे ना तिच्याकडे हे गेल्याच नव्हते. मग मुलांना आम्ही घेऊन गेलो. मग त्यांना येताना बुड्डी के बालवाला दिसला म्हणून त्यांनी हे बुड्डी के बाल घेतले. ह्याला तुम्ही काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, कारण ना आम्हाला तर माहीतच नाही. मी माझ्या वेळेस गुडदाणी खाल्ली होती. तुम्हाला गुडदाणी माहीत आहे का हे पण मला सांगा. मला गुडदाणी खूप जास्त आवडत होते.
आणि इकडे मुलांना ना मग त्यानंतर ना इकडे मावशीचा आणि त्यांचा ना वडापाव तळायचं काम चालू होतं. मला तर काही चहा घ्यायचा नव्हता म्हणून. आणि माझी मोठी मावशी, हे सर्वजण गावचे लोक आले ना तर खरंच खूप जास्त म्हणजे आपण सर्व गोष्टीची चौकशी करत असतो आणि त्यांना ना म्हणजे जास्त गप्पा रंगत असतात. आम्ही इथे थोड्या वेळ बसलो आणि इथं मुलांना आजीसोबत गप्पा मारत बसले होते आणि मी पण इथे बसले होते. पण ना मग ह्या व्हिडिओमध्ये आलेच नाही, कारण ना मीच व्हिडिओ शूट करेल, माझा शूट करायला कोणीच नाही आहे. आणि आमच्या इथे ना घरामध्ये कोणी यूट्यूबचं कोणाला आवडतच नाही आहे, फक्त मला एकटीलाच व्हिडिओ बनवायला आवडतात. त्यानंतर इकडे ना वडापाव गरम गरम, हे जे हातचे जे वडापाव आहेत ना ते खूप टेस्टी लागतात. आणि आम्ही सर्वांनी वडापाव खाल्ला, कारण ना सर्वांना तिच्या हातचा वडापाव एवढे बोलतात ना, तिच्या एखाद्याच्या हाताची चवच खूप वेगळी आहे. त्याच्यामुळे त्या आणि हे दोघं जण नुसता पाव खातात, कारण त्यांना वडा पण जमत नाही, ती मिरची टाकलेलं पण खात नाही. का मग खरं तर ना मुलांना सांभाळायचं खूपच कठीण आहे. प्रत्येक म्हणजे किती मुलं तरातराची ना, जसं बोलतात की हाताची बोटे पाची सारखे नसतात, त्याच प्रकारे पाचही मुलं सारखे नाही आहे. आणि इकडे त्यानंतर आम्ही वडापाव वगैरे खाल्ला, थोड्याशा गप्पा केल्या आणि घरी जायला निघालो होतो. त्यानंतर मी घरी जायला निघाले आणि घरी आल्यानंतर ना ह्यांना तर म्हणजे मुलांना आजकाल जास्त झाले ना ते खरं तर त्यांचं कलियुगच वेगळं आहे. आज प्रत्येक 2-3 महिन्याचं मुलं असेल ना तरी त्याला मोबाईलचं खूप आवड आहे. आणि खरं तर माझ्या बाबाला ह्या आवड नाही आहे बरं का. आणि हा माझा छोटासा गोंडूला बाबू आहे, खूप क्यूट दिसतो आणि सर्वांमध्ये सायलेंट बॉय आहे तो. तर कोणाच्या आधीमध्ये नसतो आणि तो कोणाच्या मध्ये पण हे करत नाही, म्हणजे त्याचा तो एकटाच खेळत बसत असतो. मग इथं आम्ही ते सर्व दोघंजण, माझे हजबंड आणि माझा भाऊ तिकडे झोपले आणि आम्ही सर्वजण इकडे बेडरूममध्ये झोपलो होतो. नंतर आमच्या घरापाशी एक जवळ मार्केट होतं, पण ना तिथे आम्ही सारखं जात असतो. आणि त्याच्यामुळे म्हटलं की एक नेरूळ स्टेशनला एक मार्केट आहे, आपण तिकडे जावा. जवळच असणारं मार्केट खूप छान आहे बरं का. आणि त्या मार्केटमध्ये सर्व गोष्टी एवढ्या छान भेटतात की तुम्हाला दाखवते, कारण इथून आम्हाला ऑटो करून जावं लागतं, तिथे जायला आम्हाला 40 रुपये लागतात. मी कधी बघितले आहे का असे कोणतं मार्केट की त्या मार्केटमध्ये इतकी गर्दी असते? ह्या मार्केटमध्ये खरं सांगायचं म्हटलं ना, माझ्या आहो तर माझ्यासोबत कधीच येत नाहीत, कारण इथं जत्रेसारखं माणूस असतं. गावची जत्रा कशी भरते ना त्याच प्रकारे. पण एवढं मोठं मार्केट आहे की इथे तुम्हाला काहीही भेटू शकतं. हे असे एंट्री मारताना हे प्लास्टिकचे डबे फक्त 20-20 रुपयाला असं आहे.
जसं घेईल तसे होते बरं का, पण ना खूप छान असतात आणि प्रत्येक गोष्ट इकडे भेटते. भांडे विंडे सर्व असं आपल्या गावचं बाजार आहे ना, पण इथे एवढी गर्दी असते ना, काही कुठे घ्यावं हे काही समजतच नाही. आणि आम्ही ह्या बाजाराला आलो ना, खूप जास्त शॉपिंग करतो म्हणून नाही ते आम्हाला वहिनीला कुर्ती, शॉर्ट कुर्ती बघायची होत्या, म्हणून मला शॉर्ट कुर्ती ब्ल्यू कलरची आवडली होती, म्हणून म्हटलं ती एक ब्ल्यू कलरची कुर्ती बघावी आणि एक छान पण वाटते म्हणून घेऊन पण टाकावी. पण ना त्यांची साईज खूपच लहान असल्यामुळे ना त्यांना ना मोस्ट ऑफ कुर्तीच भेटत नाहीत. पण आजकाल ह्यांना नॉटच्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही ही एक कुर्ती घेतलेली आहे. खूप सुंदर दिसत होती म्हणून आम्ही ही कुर्ती चॉईस केली. त्यानंतर आम्ही दुसरीकडे बघायला गेलो, तिथे पण खूप खूप छान छान कुर्ती होत्या ना, पण ना ह्यांच्या मापची ना एकही कुर्ती भेटत नाही आणि ना शॉर्ट कुर्ती नाही ना लॉंग लॉंग पण कुर्ती भेटत नाही, कारण ना ह्यांची साईज अशी की यस साईज आहे ना, त्याच्यामुळे इथे एवढी गर्दी असते ना, बघता बघता माणसाला काहीच समजत नाही. मग आम्ही 2-3 कुर्ती तिकडून पण घेतल्या होत्या आणि ना खूप छान व्हरायटीज होते. फक्त 200 रुपीजला या कुर्ती होत्या. आणि इकडे जे काही टॉईज घेणार असाल ते टॉईज फक्त 100 रुपये. तुम्ही काही घ्या, वा हेवाले घ्या किंवा प्लास्टिकवाले ॲनिमल घ्या किंवा झू घ्या की त्याच्यामुळे तो वाईल्ड ॲनिमल घ्या, ते काही घ्या, फ्रूट घेतले तरी तुम्हाला फक्त 100 रुपीजला, म्हणून हे मुलांना सर्व आवडतं. त्यानंतर आम्ही चप्पल वगैरे बघितले आणि घराकडे आले. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि आम्ही जे काही दुपारी बिर्याणी बनवली होती, कारण आम्ही संडेच्या तिथे एकदाच 2 टायमाची बिर्याणी बनवत असतो आणि सर्वजण जेवायला बसलो. आधी मुलांना खाऊ घातलं, त्यानंतर आम्ही सर्वजण खात बसलो. असा होता आज आमचा दिवस. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओपर्यंत बाय बाय.